बाईच्या नादानं मात्र संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होऊन जातं. त्याचंच एक उदाहरण लखामसला गावचे उपसरपंच गोविंद बर्गे यांच्यासोबत घडलं. असे अनेक व्यक्ती आहेत जे की कला केंद्रातील महिलांच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकलेले आहेत, पण ते समोर यायला तयार नाहीत. कारण की अशाच काही महिला असतात की सुरुवातीला प्रेम करण्याचं नाटक करतात आणि नंतर मात्र आपल्या जाळ्यात ओढल्यानंतर विविध मागणी करायला सुरुवात करतात. असंच घडलं गोविंद यांच्यासोबत. कारण की पूजा गायकवाड ही सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील पारगावातील एका कला केंद्रात काम करत होती. हे केंद्र म्हणजे इथं अनेक हौशे नवशे मोठ्या लोकांच्या इथं येणं जाणं असायचं. इथं पार्ट्या भरून पूजा गायकवाड सारख्या नर्तिका डान्स करून लोकांना खुश करायच्या. मात्र याच गर्दीत सामील झाले गोविंद बर्गे. पूजा गायकवाडला पाहून गोविंद बर्गे हे तिच्या प्रेमात पडले. विशेष म्हणजे गोविंद बर्गे हे विवाहित होते, तरीही त्यांना पूजा आवडायची, तरी ती कला केंद्रात जाऊन तिच्यावर पैसे उधळायचे. मात्र ज्यावेळेस तिनं प्रत्येक गोष्टीची मागणी करत आणि अखेर शेवटी घराची मागणी केली, त्यावेळेस मात्र त्यांनी द्यायला नकार केला. मात्र तिनं त्यांच्यासोबत संपर्क तोडला. मात्र हेच मनामध्ये त्यांच्या खंत वाटत होती आणि जाब विचारायला गेल्यानंतर मात्र तिनं प्रतिसाद न दिल्याने गोविंद बर्गे यांनी आपल्या आयुष्याचा शेवट केला. ही इथपर्यंत ही त्यांची स्टोरी आहे.